नमस्कार, मी श्वेता, प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मुळात नर्मदा परिक्रमा का करावी, कोणाच्याही मनात हा प्रश्न असतो.
जसा प्रश्न आहे की नर्मदा परिक्रमा का करावी, हा पहिलाच प्रश्न इतका सुंदर आहे म्हणजे की या प्रश्नामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर आपण मार्कंड ऋषींकडनं जाणून घ्यायला पाहिजे. का तर मार्कंड ऋषींनी पहिली नर्मदा परिक्रमा केली. ती परिक्रमा करत असताना मार्कंड ऋषींनी भगवान शिवशंकरांना सांगितलं की आता मी तुम्हाला चिरंजीवित्व दिलंस आणि आता माझ्या चिरंजीवित्वामध्ये वयाची सत्तावीस वर्ष झाली आणि सत्तावीस वर्षामध्ये मी सगळं काही म्हणजे या पृथ्वीवरती कलियुगापर्यंत येणाऱ्या सगळ्या समस्या, समाधान आणि सगळं लिहून झालं. आता माझं आहे ना मन लागत नाही म्हणजे, आणि माझं मन लागण्याकरता मला फक्त तू हवायस, तू कसा बरोबर राहशील तेवढं मला सांग. त्यावेळेला मार्कंड ऋषींकडे भगवान शिवशंकर प्रेमाने बघतात आणि प्रेमाने बघतात आणि त्यांना म्हणतात की मग तुला जर मी अखंड बरोबर हवा असेल ना तर तू नर्मदा परिक्रमा कर, तू नर्मदा परिक्रमेला ये, तिथे मी तुझ्याबरोबर अखंड राहीन. मग शिवाची पूर्णपणे संगती मिळायला पाहिजे, शिवाची संगती हवी असेल, शिव काय ते जाणून घ्यायचं असेल आणि त्याची कृपा प्रसाद आहे की त्याची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर मग त्याचा सहवास कुठे भेटेल? कैलाश मानसरोवरला भेटेल. मग कैलाश मानसरोवरला जाऊ शकत नाही, मग कुठे जाऊ, जवळ कुठे भेटेल? तर नर्मदा मैयाकडे जा, तिच्या किनाऱ्यावरती शिवाचा पूर्णपणे संग तुम्हाला मिळेल, शिवाचा सत्संग तुम्हाला मिळेल, शिवाचा संग म्हणजे संगत त्याची मिळेल जी मार्कंड ऋषींना मिळाली आणि म्हणून त्यांनी नर्मदा परिक्रमा केली. नर्मदा परिक्रमामध्ये कुठेतरी शिव पण जाणून घ्यायचं आहे. आता शिव आलं म्हणजे वैराग्य आलं. शिव काय शिकवणार तर वैराग्य शिकवणार, जे मार्कंड ऋषींना शिवांकडनंच मिळालेलं होतं. मग आपल्याही जीवनामध्ये थोडंफार वैराग्य असायला पाहिजे. वैराग्य आणि त्याग हे असल्याशिवाय अध्यात्म मिळणार नाही आणि वैराग्य आणि त्याग हे घडल्याशिवाय परमार्थ पण घडणार नाही. मग तो वैराग्य आणि त्याग थोडा शिकायला तर पाहिजे ना, अंगीभूत तर करूच, निर्विवाद मैया करूनच घेईल, पण तो शिकायचा असेल तर तो शिकण्याकरता सुद्धा सोपी साधना काय आहे तर नर्मदा परिक्रमा. तर त्याग आणि वैराग्य हे शिकण्याकरता किंवा आत्मसात करण्याकरता किंवा अंगीभूत करण्याकरता नर्मदा परिक्रमा त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग येतो. दुसरं असं आहे की हाच प्रश्न ज्या वेळेला प्रायश्चित्त स्वरूपामध्ये की जन्मेजय ऋषींनी आज पूर्णपणे सर्पयज्ञ केला, आपल्याला माहिती आहे की त्याच्या वडिलांचं जे डेथ झालंय साप चावून झालं. आता जन्मेजयाचे वडील कोणतं? राजा परीक्षित. राजा परीक्षितचा मृत्यू साप चावून झाला आणि साप चावल्यामुळे आपल्या वडिलांचा मृत्यू झाला हे जसं समजलं तसं जन्मेजयानी म्हणजे परीक्षितच्या मुलांनी सर्पसत्र ठेवलं आणि त्या सर्पसत्रामध्ये असे मंत्र म्हणायला सुरुवात केली की प्रत्येक सर्प यायचा आणि त्या अग्निकुंडामध्ये समर्पित व्हायचा आणि आहुती द्यायला लागली. त्याच्यामुळे नागयोनी संपायचा पूर्णपणे भाग निर्माण झाला. त्यावेळेला तक्षक आहे, त्या तक्षकाने इंद्राला विनंती केली की बाबा हे थांबव, नाही तर आमचं अस्तित्व धोक्यामध्ये येईल, आमच्या अख्खी योनी नष्ट होईल याच्यामध्ये नागयोनी, आणि हे सर्पसत्र किंवा हे सर्पयज्ञ थांबला पाहिजे. मग तो थांबवण्याकरता तक्षकाला त्यांनी सांगितलं की जाऊन अगस्ती मुनींना सांग आणि अगस्ती मुनींनाही विनंती कर की तुम्ही त्याला थांबवायला सांगा. मग त्याप्रमाणे तक्षक अगस्ती मुनींकडे जातात. नियती आहे याच्यामध्ये खरोखरी एक ना एक दिवस प्रत्येकाला संपायचं आहे, हे फक्त निमित्त मात्र आहे की तुझ्या वडिलांना साप. मग त्यावेळेला ज्यावेळेला अगस्ती मुनींनी समजवलं त्यावेळेला ते सर्पसत्र थांबलं आणि पुढे नागयोनी शिल्लक राहिली. आणि मग ज्यावेळेला अगस्ती मुनींच्या सहवासात झाले त्यावेळेला जन्मेजय ऋषींना कुठेतरी हे समजलं की खरंच मी नियतीच्या विरुद्ध वागलो.
मग आता मला याचं प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे. मग याचं प्रायश्चित्त करण्याकरता काय मी करू, किंवा असं कुठलं कर्म आहे की जे कर्म केल्याच्या नंतर हे पाप माझ्या अंगावरती आलं आहे, त्या पापाच्या एवढीच माझी पुण्याची राशी निर्माण होईल किंवा त्याहून जास्त पुण्य माझ्याकडे निर्माण होईल. आणि ते पुण्य निर्माण होण्याकरता त्यावेळेला अगस्ती मुनींनी जन्मेजय ऋषींना सांगितलं की तुला जर पाप पुण्याच्या राशी करायच्या असतील, पाप जर तुला संपवायचं असेल तर तुझ्याकडे सर्वात सोपा मार्ग आहे, तू नर्मदा परिक्रमा कर. म्हणून पुण्याची राशी करण्याकरता जन्मेजय ऋषींनी नर्मदा परिक्रमा केली. म्हणजे परीक्षिताचा जो मुलगा होता तो जन्मेजय राजा, ज्यांनी सर्पसत्र केलं, त्यांनी प्रायश्चित्त घेण्याकरता पूर्णपणे नर्मदा परिक्रमा केली. आता ती नर्मदा परिक्रमा करत असताना जन्मेजयनी पुन्हा विचारलं की हे मी प्रायश्चित्ताकरता यात्रा करतोय, पण तुम्ही मला सांगताय की माझे पूर्वज पांडव आहेत आणि पांडव आहेत तर त्यांनी नर्मदा परिक्रमा केली, मग त्यांनी का नर्मदा परिक्रमा केली? त्याच्या वेळेला त्यांनी पूर्णपणे म्हणजे की त्यावेळेला भारद्वाज नावाचे ऋषी आहेत, ते भारद्वाज ऋषी त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन करतात आणि ते मार्गदर्शन करताना ते पांडवांना सांगतात की तुमच्या मनामध्ये जी काही कटुता निर्माण झालेली किंवा तुमच्या मनामध्ये जे पाप निर्माण झालेलं आहे की अरे आमचेच भाऊ कौरव होते आणि आमचे भाऊ असताना आम्ही त्यांना मारलं आहे आणि आम्ही या राज्यावरती आलो आहे, आमच्या हातून अन्याय झाला आहे आणि ह्या अन्याय पुसून जायला पाहिजे, हे पाप आमचं पूर्णपणे पुसून जायला पाहिजे आणि खरोखर पुण्याच्या राशी निर्माण व्हायला पाहिजेत. तर हे सगळं करण्याकरता तुम्ही नर्मदा परिक्रमा करा. पांडवांच्या विनंतीला मान देऊन स्वतः ऋषी त्यांच्याबरोबर यात्रा करतात आणि प्रत्येक ठिकाणी ते येतं. म्हणून नर्मदा पुराण वाचत असताना प्रत्येक वेळेला युधिष्ठिर प्रश्न विचारतो की अरे हे कुठे आहे, अरे हे असं का झालं? त्यावेळेला त्याचं पहिलं उत्तर देताना ऋषी म्हणतात तथो गच्छन्ती राजेंद्र, म्हणजे आपण आता त्या ठिकाणी जाऊ आणि तो इतिहास ऐकू. असं नर्मदा पुराण आहे आणि नर्मदा पुराणही इतकं सुंदर आहे, त्याच्यामध्ये अनेक कथा भरलेल्या आहेत आणि आपल्या लौकिक जीवनामधल्या अनेक प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये सामावलेली आहेत. मग नर्मदा पुराण काढायला, नर्मदा पुराण म्हणजे की ऐकण्याकरता वेगळा वेळ काढायची गरज नाही. नर्मदा परिक्रमेमध्ये आपण आलो ना की नर्मदा पुराण ॲटोमॅटिकली प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सत्संगामध्ये आपल्याला नर्मदा पुराणच सांगितलं जातं. आणि प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीसोबत ज्यावेळेला आपण नर्मदा परिक्रमा करतो त्यावेळेला नर्मदा परिक्रमा पूर्ण होणार आहे, त्याच्यामध्ये म्हणजे नर्मदा तटाचे संस्कार पूर्णपणे होणार आहेत, नर्मदा मैयाचा शृंगार होणार आहे, कन्याचं पूजन होणार आहे, सौभाग्यवतीचा सन्मान होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन पंचयाग होणार आहेत. आणि पंचयागाबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नर्मदा पुराण, जे नर्मदा पुराण आठ दिवस पूर्णपणे दिले तरी कमी आहेत, ते नर्मदा पुराण आपल्याला पूर्णपणे प्रत्येक घाटावरती की नर्मदा मैयाला साक्षीला ठेवून त्या त्या घाटावरचा काय इतिहास आहे, त्या त्या घाटावरती नर्मदेचं पुराण काय आहे, त्या त्या घाटावरती नर्मदाचं काय महात्म्य आहे ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि नर्मदा म्हणजे की पुराणाचं हे आख्यान ऐकणं किंवा नर्मदा पुराण ऐकणं याचं अपार पुण्य सांगितलेलं आहे. म्हणजे नर्मदा परिक्रमेचं तर पुण्य आहेचच, पण याच्या व्यतिरिक्त अपार पुण्य नर्मदा पुराण ऐकण्याचं आहे. तर नर्मदा पुराण ऐकण्याचं सुद्धा पूर्णपणे भाग्य आपल्याला प्राप्त होतं आणि ते नर्मदा पुराण ऐकून अगदी आपण पृथकृत त्या ठिकाणी होतो. तर मग ते नर्मदा पुराणसुद्धा त्याच्यामध्ये ऐकवलं जातं, सांगितलं जातं, समजावून सांगितलं जातं आणि त्याच्यामधनं आपण आपल्या जीवनामध्ये काय घ्यायचं आहे हेही कुठेतरी सांगितलं जातं. आणि हे फक्त प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी सोबतच होतं, म्हणून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी सोबतच नर्मदा परिक्रमा करा.